नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला यूट्यूब चॅनलवरती. मी आज आलो आहे लोणीचा व गाईंचा बाजार बघायला. लोणीचा गाईंचा बाजार हा दर बुधवारी भरत असतो. अतिशय सुंदर बाजार भरतो हा. इथं गाईंची खरेदी विक्री कशी होते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. चला बघा मग आता लोणीचा गाईंचा बाजार. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. माझं नाव जॉन आंग्रे.
Mobile number.
8446123302.
आपण लोणीच्या बाजाराला गाया वगैरे खरेदी विक्री करता आपण, तर गॅरंटी काय देतो आपण शेतकऱ्यांना?
हो, आपण अंगाची सडाची गॅरंटी देतो.
अंगाची सडाची सगळी गॅरंटी असते.
गॅरंटी हो.
आपल्याजवळ कशा कशा क्वालिटीच्या गाया असतात?
आपल्याकडे ना सगळ्या 25-30 लिटर दुधाच्या गाय असतात, 20 लिटरच्या पुढच्या.
हां, असं आहे का? म्हणजे दुधारू पण असतात, गाभण पण असतात, लागलेल्या पण असतात आणि लहान कारवाडी पण असतात आणि मोठ्या कारवाडी पण, सगळ्या क्वालिटीच्या जेव्हा आपल्याजवळ गाया उपलब्ध असतात.
हो हो, लागलेल्या पण. हो, सगळ्या 8ही दिवस.
8 दिवस पण गाया असतात का आपल्याकडे? जर शेतकऱ्यांनी संपर्क वगैरे केला व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्ही गाया उपलब्ध करून देऊ शकता का?
हो, करून देऊ शकतो. 8 दिवसात तुम्ही केव्हा फोन करा तरी तुम्हाला गाया सगळ्या म्हशी पण भेटतील आपल्याकडे, सगळ्या प्रकारचे चित्र पण.
करून देऊ शकता का? असं आहे का? आपण कुठकुठला बाजार करतात बरं?
आपण लोणी आणि घोडेगाव दोन्ही बाजार करतो.
असं आहे का?
हो, घोडेगाव.
लोणीचा आणि घोडेगावचा. बघा मित्रांनो, लोणीचा घोडेगावचा दोघं बाजार करतात ते. या कारवाडीची काय किंमत सांगितली गायची?
तिची सांगायला 70,000 किंमत.
सांगायला, द्यायला कशी होईल?
70,000. मागं पुढं होईल ना यावर.
मागं पुढं होईल की दाताला कशी आहे ती?
हो, ही दाताला 4 दात आहे.
4 दाते.
हो, पाहून घ्या ना.
गाभण आहे का?
हा, गाभण आहे. सगळ्या गाया पाहून घ्या, एकदा फिरून पहा.
सगळ्या गाभण आहे. बघा मित्रांनो, सगळ्या गाभण आहे.
हो, सगळ्या गाय सगळ्या दाखवून घ्या.
लोणीच्या बाजारामध्ये तुम्ही बघू शकता अतिशय टॉप क्वालिटीच्या गाया असतात. तुम्ही गायांची क्वालिटी वगैरे बघू शकता. हिची काय सांगितले?
हिची सांगायला 90,000 किंमत आहे.
सांगायला 90 आणि द्यायला कशी होईल?
हो, द्यायला पण याच्यात पण मागं पुढं होईल.
मागं पुढं होईल व्यवहारामध्ये.
हा, यावर
बघा मित्रांनो, सांगायला 90,000 आहे, द्यायला 100% व्यवहारमध्ये 5-10 हजार कमी होणार आहे. तुम्हाला मी गाया पूर्ण मागून पुढून दाखवतो, तुम्ही बघू शकता गायाच्या क्वालिट्या वगैरे अतिशय टॉप क्वालिटीच्या गाया असतात मित्रांनो लोणीच्या बाजारामध्ये. तुम्हाला जर गाया वगैरे खरेदी करायचं राहिले आता तुम्ही एक वेळेस तरी लोणीच्या बाजाराला 100% भेट द्या मित्रांनो.
डाळिंब तोडायला जायचं.
तुम्हाला गॅरंटी वगैरे सगळी भेटणार आहे. इथं फसवणूक वगैरे काहीच होणार नाही व्यवहारमध्ये. हिचे काय सांगितले दादा?
कोणची हिचे?
हां, सांगायला 75, द्यायला कशी होईल?
हिच सांगायला 75,000 किंवा आपलं 85,000 केले. 85,000 किंमत.
85,000.
हो, गाभण गाभण.
काय गाभण आहे का? किती महिन्याची?
ही आता 8 दिवसात खाली होईल.
8 दिवसात खाली होईल.
हा,
बघा मित्रांनो, 8 दिवसात खाली होणार आहे. गाय वगैरे बघू शकतात, अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय आहेत त्यांच्याकडे. ही कशी, ही पण गाभण आहे का?
हो, सगळ्या गाभण एकच.
सगळ्या गाभण आहेत.
हो, सगळ्या 8-10 दिवसाच्या खाली होतात.
बघा मित्रांनो, सगळ्या गाभण दावण आहे त्यांची. तुम्ही गाया वगैरे बघू शकता, टॉप क्वालिटीच्या गाया असतात त्यांच्याकडे.
हां,
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तुम्हाला जर गाया वगैरे पसंत पडल्या तर तुम्हाला जर लोणीच्या बाजाराला यायचं राहिलं तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या भावाने त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करून त्या भावाशी गाय खरेदी करू शकता. हिचे काय सांगितले?
तिची सांगायला 80,000 किंमत आहे.
सांगायला 80,000, द्यायला व्यवहारामध्ये 5-10 हजार 100% कमी होणार.
कमी जास्त.
गाभणच आहे.
हां,
दुधाला किती असेल वरती?
ही दुधाला 16 लिटर प्लस आहे.
16 लिटर.
प्लस
दोघं म्हणजे एका टायमाचं का दोघा टायमाचं?
दोन टायमात.
दोन टायमाचं 16 लिटर. बघा मित्र,
हां, सगळ्या गाया आपल्याकडे 20 लिटरच्या पुढे राहतात, पण आपण सांगताना 16-18 लिटर दूध सांगतो. म्हणजे शेतकऱ्याला 4 लिटर दूध जादा दिलं पाहिजे.
बरोबर. बघा मित्रांनो, सांगायला 16 लिटर आहे, 22 लिटरपर्यंत गाय दूध देऊ शकते, पण ते 16 लिटरपर्यंत सांगताय, गॅरंटी त्यांची. तुम्ही संपूर्ण गाय बघू शकता, अतिशय टॉप क्वालिटीच्या गाय आहेत त्यांच्याकडे लोणीच्या बाजारामध्ये. जर आपण शेतकऱ्यांनी संपर्क वगैरे साधून तुम्हाला आता जर सांगितलं की आम्हाला कारवाड्या पाहिजे, लहान कारवाड्या खरेदी करायच्या आहे बुवा 4-4 5-5 महिन्याच्या, तर त्या पण असतात का आपल्याकडे?
हां, त्या पण असतात.
त्या पण असतात का?
हो,
म्हणजे जशी राहिली कारवाडी लहान मोठी तशी,
तुम्ही गाय, म्हैस, कारवड काही पण मागितलं तर आपल्याकडे घरी गाव गोठ्यावर शिल्लक असतात सगळं.
असं आहे का?
हा, बाजारात आणतो आपण. घोडेगाव बाजारामध्ये आपली गायाची आणि म्हशीची दावण असते. इथं पण आपली गायाची कारवडीची दावण असते.
घोडेगावच्या बाजारामध्ये म्हशींची पण असते आणि
हो, तुम्ही 4-5 महिन्याची गाय मागितली तरी भेटू शकते आणि म्हैस मागितली तरी भेटू शकते.
असं आहे का? लागणच्या पण म्हशी असतात आपल्याकडे, तोलावरच्या पण आणि दुधारू पण घोडेगावच्या बाजाराला.
हो, लागणच्या पण म्हशी. हो, तोलावरच्या पण, दुधारू घोडेगावच्या.
बघा मित्रांनो, घोडेगावच्या बाजाराला पण असतात ते, लोणीच्या बाजाराला पण असतात ते दादा ते. परत एकदा मी तुम्हाला गाय दाखवतो.
हे असे वासर पहा ना.
जर तुम्हाला या गायांपैकी कुठलीही गाय वगैरे खरेदी करायची राहिली तर तुम्ही त्या दादा त्यांच्याशी संपर्क करून गाय खरेदी करू शकता. झाला का हो दादा हिचा व्यवहार?
हा झाला ना, हे काही नाही घेतलं.
कोणी घेतली? बघा मित्रांनो, लोणीच्या बाजारामध्ये चालू कारवाडीचा व्यवहार झालेला आहे. तुम्ही कारवाडी वगैरे बघू शकता, चालू लाईव्ह व्यवहार झालेला आहे त्यांचा.
4ची निघू द्या, 5च्या पुढं कारण निघाल 5.
कशी दिली दादा तुम्ही?
ती दिली त्यांना 1 कमी 70ला, 1 कमी 70,000ला, 69ला.
1 लाख म्हणजे 69,000मध्ये. म्हणजे किती महिन्याची लागलेली होती?
ती 5 महिन्याची.
5 महिन्याची.
हा, ती 2 दाते.
दाताला किती होती? 2 दात आहे का?
हा,
बघा मित्रांनो, दाताला 2 दात आहे. तुम्ही कारवाडी बघू शकता. दात दाखव बरं दादा. राहू द्या, राहू द्या, राहू द्या. तुम्ही घेतली का दादा ही? तुमचं नाव सांगा.
संतोष प्रभाकर सावंत, लोणी.
राहणार लोणी. बघा मित्रांनो, लोणीचे जे 69,000मध्ये त्यांनी लाईव्ह व्यवहार केलेला आहे. कारवाडी वगैरे बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीची कारवाडी आहे. दा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
माझं नाव छोटू वैरागर, मोबाईल नंबर 8265026304.
कुठकुठला बाजार करता दादा आपण?
लोणी, घोडेगाव, काष्टी.
सगळे बाजार करता. बघा मित्रांनो, लोणीला पण घोडेगावला पण बाजार करता ते.
सगळ्या बाजारला आपला टॉप क्वालिटी माल असतो.
सगळ्या क्वालिटीच्या गाय असतात त्यांच्याकडे. जर तुम्हाला गाय वगैरे खरेदी करायची राहिली तर लोणीच्या घोडेगावच्या बाजाराला त्या दादा त्यांचे संपर्क करून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
घेऊन इकडे मागं.
ब्रँड वासरू
काय सांगितले आपण तिचे?
सांगायला 65 आहे.
सांगायला 65 आहे. लागेली का?
नाही नाही, खाली.
खाली आहे.
पिशी बिशी चेक करून.
असं आहे का? बघा मित्रांनो, आदन कारवाडी आहे. तुम्ही कारवाडी वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीची कारवाडी आहे.
वस्तू ती, वस्तू ती 1.5 लाख.
कितीपर्यंत मागणी होती दादा?
तिला 50ला माझे.
50ला मागताय. आपल्यापेक्षा 55 आहे फायनल.
55 फायनल.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Vitthal Vairagar. Mobile Number 7499048239.
Mobile number? कुठकुठला बाजार करता आपण?
आपण घोडेगाव, लोणी.
लोणी. जरा शेतकऱ्यांनी संपर्क वगैरे केला, जर का कारवाडी वगैरे खरेदी करायची राहिल्या तर लहान कारवाडी, मोठ्या कारवाडी किंवा गाभण सगळे भेटतात.
सगळ्या भेटते आपल्या गाभण
म्हशी वगैरे पण असतात का आपल्याकडे?
नाही, म्हशी बिशी नाही नाही, कालवडीच असतं.
म्हशी नाही, फक्त कारवाडी. फक्त कारवाडीचा व्यवसाय करता आपण लोणीच्या बाजाराला आणि घोडेगावच्या बाजार.
हा, लोणी घोडेगाव.
लोणी घोडेगाव.
हा.
बघा मित्रांनो, तुम्हाला खरेदी वगैरे जर करायचं राहिलं तर दादा त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे. लोणी आणि घोडेगावचा बाजार करतात ते. तुम्ही कारवाड्या वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीच्या कारवाड्या असतात त्यांच्याकडे. बघा मित्रांनो, मी एक फेर पटक्याचा व्हिडिओ म्हणून मी तुम्हाला गायींचा बाजार दाखवतोय आता. अतिशय मोठा बाजार भरतो हा. तुम्ही बाजार वगैरे बघू शकता, संपूर्ण बाजार बघू शकता मित्रांनो. इथं तुम्हाला लहान कारवाड्या, मोठ्या कारवाड्या जशा क्वालिटीच्या पाहिजे तशा भेटतील इथं. गाभण, दुधारू सगळ्या क्वालिटीच्या गाय भेटतील तुम्हाला इथं.